सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. अर्थव्यवस्थेमध्ये महागाई हा विषय अत्यंत महत्वाचा आहे, सामान्य माणसासाठी तर अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळे महागाईवर कॉन्सिस्टंट मी व्हिडिओची सिरीज बनवलेली आहे. पाहता का नाही, समजता का नाही? हा, मग पाहता समजता तर काही चिंताच नाही. तुम्ही सिरियस तसे कॅन्डिडेट आहात ना, म्हणून तेवढ्या याच्याने पाहता. तर आपल्याला काय दिसते, मागणीमध्ये वृद्धी झाली, इन्क्रीज इन डिमांड, किंवा पुरवठ्यामध्ये घट झाली, डिक्रीज इन सप्लाय, किंवा असं काही झालं की ते सायकलच चालू आहे, बिल्ड इन. असं तीन प्रकारे आपण बघतो की काय होते, महागाई वाढते. Why there is inflation? Because of the increasing demand or decreasing supply or both in build, असं काहीतरी होऊन जाते आणि म्हणून महागाई वाढते. पण अर्थव्यवस्थेमध्ये खूप साऱ्या वस्तू आणि खूप साऱ्या सेवा आहेत, है ना. Ample of goods and services, diversified goods and services. आता प्रत्येक वस्तू आणि प्रत्येक सेवा ज्या आहेत त्यांचं आपापलं गणित आहे. काही वस्तूंची मागणी निरंतर असते, काही वस्तूंची मागणी आवश्यकतेनुसार किंवा सीझननुसार राहते. काही वस्तूंचा पुरवठा हा निरंतर होऊ शकते, तर काही वस्तूंचा पुरवठा सीझन वाईज होऊ शकते, आहे की नाही? म्हणजे काही वस्तू केव्हा महाग होतील, काही वस्तू केव्हा महाग होणार नाही किंवा स्वस्त होतील असं आपल्याला दिसून येते. मग ह्या वस्तूंचा जांगडगुत्ता जो आहे, काही महाग काही स्वस्त असा जो होते सायकल असा, तो एवढा डायनामिक होऊन जाते की त्याच्यामुळे आपल्याला inflation वेगळ्या अँगलनी वाचावं लागतं, वेगळ्या अँगलनी समजावं लागतं. पर्टिक्युलरली पॉलिसी मेकर्सला पॉलिसी बनवायला, बिझनेसमॅनला आपली स्ट्रॅटेजी प्रॉपर अप्लाय करायला हे समजणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून वेगवेगळे वर्गीकरण आहे. आजचं वर्गीकरण, आजचं क्लासिफिकेशन काय आहे? Headline versus core inflation. Headline आणि गाभा महागाई हे आजचं टायटल आहे, है ना. तर हे टायटल या दृष्टिकोनातून विविध वस्तू, विविध सेवा, त्यांच्यावर होणारे परिणाम, त्यांच्यामध्ये होणारी वेगवेगळ्या स्तरावरची महागाई आणि त्याच्यामुळे होणारं वर्गीकरण हे आज पाहणार, बरोबर आहे. या दोघांमध्ये काय फरक आहे ते पण पाहणार. कोणता महागाई पॉलिसी मेकर्स, बिझनेसमॅन सहसा फोकस करतात कोणत्या कारणासाठी, या दोन पैकी ते पण पाहणार. समजायचं मग चलायचं चलायचं मग चला बाबा, समजून घेऊ concept. Discount, yes. Wholesale price inflation spike to a record as a food fuel surge.
काय म्हणते तो? होलसेल प्राइस inflation वाढला म्हणते, स्पाइक, जबरदस्त तुफान. काऊन वाढला म्हणते? का तर फूड, फ्यूल याच्यामधली महागाई झाली. इकडे वॉल स्ट्रीट म्हणजे आपल्या भारतातच नाही तर मग अमेरिकेमध्ये inflation jumps to thirteen year high, खतरनाक. इकडे inflation hurtles to the highest since nineteen eighty one. बाप रे बाप. म्हणजे हे असे टायटल येतात पेपरामध्ये, हे हेडलाईन हा तू म्हणा एच हेच हो का headline? Yes, this the headline inflation, है ना. पण प्रत्यक्षात इकॉनॉमिक कॉन्टेक्स्टमध्ये कॉन्सेप्च्युअली आपण समजू, जेव्हा हेडलाईन येते तेव्हा होते headline inflation. हेडलाईन केव्हा येते? जेव्हा लोक बोंबलते आणि पॉलिटिकल धुसफूस सुरू होते. तर समजून घेऊ. बघा, लक्षात आलंय का? हेडलाईन समजला का? है ना? हेडलाईन समजला का? बस, बिलकुल तसाच आहे. आता काय आहे headline inflation, आपण समजून घेऊया कॉन्सेप्च्युअली. अर्थव्यवस्थेमधील सर्व, लक्षात घ्या, है ना, अर्थव्यवस्थेमधील सर्व वस्तू सेवांतील एकूण किंमत वाढ दर. सर्वच वस्तू, कोणत्याही वस्तू घ्या, टोटल inflation म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. Rate of all goods and services in the economy, सर्व वस्तू आणि सेवा. आता सर्व वस्तू म्हणजे सर्व झाल्या. तुम्ही अन्न घेऊ शकता, फूड घ्या, ट्रान्सपोर्ट घ्या, आहे ना, फ्यूल घ्या, हाऊसिंग घ्या, हेल्थ घ्या, कुठलीही कॅटेगरी घ्या, ह्या सर्व अर्थव्यवस्थेमधल्या सर्व कॅटेगरी मधल्या सर्व वस्तू आणि सेवा यांच्यामधील एकूण किंमत वाढ, टोटल ऑफ ऑल. आता टोटल ऑफ ऑल म्हणजे फूड झालं असन दहा पर्सेंट ना, है ना, inflation झालं असन, हाऊसिंगचं झालं असन सहा पर्सेंट न त्या वेळात, ट्रान्सपोर्ट या सेक्टरमध्ये झालं असन नऊ पर्सेंट न, फ्युल झालं असन बारा पर्सेंट न, हेल्थ झालं असन फाईव्ह पर्सेंट. या सगळ्यांचा मिळून ऍव्हरेज काढला का का होते headline inflation. Headline inflation. आता याच्यामध्ये मी लिहिला असा काहीतरी, इथं दहा, तिथं बारा, इथं नऊ. मग का म्हणतो आपण मागच्या टायटल काय म्हणतो? हे बघा, wholesale price inflation spike to record as food fuel surge. Food fuel surge. बघा, आता मी इथं दाखवलो तुम्हाला, फूड मध्ये दहा, फ्युल मध्ये बारा, बाकीचे ठीकठाक वाटतात, हेल्थ वगैरे, पण हे दोन याच्यानं धरलं ना, बुम, आन हेडलाईन आली आन बम गाजा वाजा बम बोंबा बोम क बावा inflation खतरनाक झालाय, सरकार बोगस आहे, सरकारले काही जमीन आहे.
किमती सरकार थांबवू शकलं नाही. ए अपोजिशन बोमलते, बोमलते ना, है ना, लक्षात आलं का? म्हणून याला आपण म्हणतो हेडलाईन, म्हणजे पेपराची हेडलाईन झळकते. आता या सर्वच वस्तू आणि सेवा म्हटलेल्या आहेत, यातल्या काही वस्तू लक्षात घ्या, लक्षात घ्या, यातल्या काही वस्तू ज्या आहेत त्या होलाटाईल असतात, होलाटाईल असतात, है ना. होलाटाईल, होलाटाईल म्हणजे अस्थिर. बघा, होलाटाईल म्हणजे अस्थिर, स्थिर नाही, गॅरंटी नाही, काय केव्हा होईल त्यांचा लोचा काय खरत नाही. फूड, फूड जसं फूड, फूड मध्ये टोमॅटो, कीडाची लागली टोमॅटो साप, कीड लागली टोमॅटो साप, पाऊस धो धो आला सगळं पीक साप. बघतो ना आपण, म्हणजे फूड मध्ये गॅरंटी आहे का क बाबा एक एकर मध्ये एवढे टोमॅटो लावणार होतो मागच्या वेळी एवढे झाले तर आता होतील, गॅरंटी आहे नाही. किंवा काय होईल, नो गॅरंटी. फूड मधली अस्थिरता काय आहे? फूड मधली अस्थिरता एक तर आहे सीझनल, सीझनल तर अस्थिरता आहे, बरोबर आहे. उन्हाळ्यामध्ये मस्त होतात का टोमॅटो? नाही ना, हा सीझनल आहे. दुसरं क्लायमॅटिक, क्लायमॅटिक आहे बाबा, कधी केव्हा फटका बसान काही खरं नाही, केव्हा कीड पडन केव्हा काय, काही खरं नाही. त्याच्यामुळे फूडमध्ये गॅरंटी येणार आहे, फूडमध्ये गॅरंटी येणार आहे. फ्युलमध्ये इंधन, पर्टिक्युलरली जो देश इंधनावर निर्भर आहे, इम्पोर्टेड, भारत, भारत जसा, मग अशा याच्यात जर जिथून इम्पोर्ट करतो त्या देशात लोचा झाला असेल तर, किंवा जसं ओपेक आहे, ओपेक ऑर्गनायझेशन हे तेल निर्यात करते, हे तेल निर्यात करते पेट्रोल. आता यानं म्हणलं प्राइसच वाढवायचं, होय तिकडे पाहूनच घेऊ, घ्यावंच लागेल झक मारून. तर अशा याच्यामध्ये नाईन्टीन सेव्हन्टीज, नाईन्टीन सेव्हन्टी वनचं जे झालं होतं ऑइल स्पाइक, ते तसं होऊ शकते बावा, बरोबर आहे. याची गॅरंटी नाही. एखादी दोन देशात युद्ध आहे ना, तिथूनच पेट्रोल आणायचं आहे, पेट्रोल बंद, ठप्प, है ना. जसं आता रशिया युक्रेन चालू आहे आणि युएस मध्ये बापू इंडियानं त्यातून पेट्रोल घेतला ना तर तुम्हाला बरं सांगतो मी, आली आफत. म्हणजे काय, तर ह्या वस्तू कशा आहेत, व्होलाटाईल, अस्थिर आहेत. पण अस्थिरता निरंतर राहते का? नाही, अस्थिरता निरंतर राहत नाही, स्टॅबिलिटी पण येते, पण यांची गॅरंटी देऊ शकत नाही. काहींची गॅरंटी आहे नॉन व्होलाटाईल, काहींची गॅरंटी आहे नॉन व्होलाटाईल. आता ह्या व्होलाटाईल आणि नॉन व्होलाटाईल दोन्ही ज्या स्थिर वस्तू आणि अस्थिर वस्तू आहे ना, म्हणजे जसं मॅन्युफॅक्चरिंग पकडा, कॉमन रेग्युलर, रेग्युलर याच्यात होत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, चपला रोजच छापल्या जात आहेत, काही प्रॉब्लेम नाही, तिथं स्थिर वस्तू आहे.
मागणी यांच्यामध्येही स्थिर असते, याच्यामधली मागणी केव्हा काय होईल काही खरं राहत नाही. अशा याच्या ह्या दोन्ही वस्तू एकत्रित इकडे आल्या आहेत. आता त्याच्यामुळे यातलं काहीतरी भलतं सलतं inflation होतं, यातलं काही, आणि म्हणून एकूणच याची हेडलाईन होऊ शकते. म्हणून एकूण याची काय होते, हेडलाईन होते, भरकन वाढ, गॅरंटी नाही. पण ही जी आहे headline inflation, हे काय बराच वेळ राहते का? नाही, काही काळापुरतं हे राहते. मग पुन्हा काय करते, पुन्हा करेक्शन येते. काय येते? करेक्शन येते inflation मध्ये, आणि मग बरोबर एका ठिकाणी येऊन जाते. पण ते वर वाढलेलं खरं खाली येते का? नाही, ते मग रिसेशन होते. मग एका ठिकाणी स्थिर होते, एका ठिकाणी स्थिर, आणि ते लॉंग टर्म चालू राहते, ते लॉंग टर्म चालू राहते, बरोबर आहे. आता यातलं जे अस्थिर आहे याला जर बाजूला काढलं तर आपल्याला लॉंग टर्म inflation लक्षात येते, जे स्थिरावलेलं राहील आणि निरंतर चालत राहील, है ना. म्हणून आपण जेव्हा स्थिर वस्तू, नॉन व्होलाटाईल गुड्स, केवळ या inflation चा विचार करतो, केवळ या inflation चा विचार जो निरंतरच होत राहणार आहे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने, that is called as a गाभा किंमत वाढ किंवा core inflation. गाभा किंमत वाढ किंवा कोर, कोणता जे नॉन व्होलाटाईल आहे वस्तू त्यांच्या वाढणाऱ्या किमतींमुळे जे काही किंमत वाढ होत असेल त्याला आपण गाभा किंमत वाढ किंवा core inflation म्हणतो. म्हणजे याच्यामध्ये असा बोंबाबोंब आहे का? नाही, नाही, हे लॉंग टर्म चालतच राहणार आहे, किंमत वाढणारच आहे. Because of the technological innovation, because of the quality improvement, because of the economic demand, कारण की इकॉनॉमीमध्ये नोकऱ्या आल्या आहेत, ह्या सर्व बाबी आल्या आहेत, त्याच्यामुळे हे होणारच आहे. हे अचानक झालेली आहे, तर अचानक होणारी आणि निरंतर होणारी दोन्ही मिळून हेडलाईन, आणि केवळ निरंतर होणारी जी आहे ती म्हणजे गाभा किंमत वाढ. याच्यामध्ये कोणतेही डिस्टॉर्शन गृहीत धरल्या जात नाही. इथले कुठलेही डिस्टॉर्शन जे आहेत अस्थिर वस्तूमुळे होणारे ते गृहीत धरल्या जात नाही. केवळ जे आहे ट्रॅडिशनल डिमांड सप्लाय फॅक्टर्स इथे कन्सिडर केल्या जातात. जे काही आपण किंमत वाढ इन जनरल कारण सांगतो, महागाई का वाढते, कारण की मागणीमध्ये वाढली आणि किंवा पुरवठा काहीतरी झाला, याच्यामधला बॅलन्स क्लिअर लक्षात आलाय? ओके, आता आपण समजून घेऊया याला दुसऱ्या याच्याने की बा ही जी टर्मिनॉलॉजी headline inflation किंवा core inflation या व्यतिरिक्त इतर पॅरलल टर्मिनॉलॉजीज आहेत, अल्टरनेटिव्ह टर्मिनॉलॉजीज आहेत, त्या कोणत्या, कारण ते महत्वाचं आहे, कारण बरेच वेळा याच्या जागी ते विचारते ना आपण बाउन्स करतो. तर headline inflation इन जनरल पाहिली तर त्याचे तीन टप्पे लक्षात घ्या.
तीन आधारावर, कन्झ्युमर प्राइस इंडेक्सवर, ग्राहक किंमत निर्देशांक, होलसेल प्राइस इंडेक्सवर घाऊक किंमत निर्देशांक आणि वैयक्तिक उपभोग खर्च किंमत म्हणजे personal consumption expenditure price index, या तीन याच्यावर काढला जातो. म्हणजे headline inflation in general consumption context मध्ये काढला जाते. कशाच्या? कन्झम्पशन कॉन्टेक्स्ट म्हणजे मागणीच्या कॉन्टेक्स्ट मध्ये काढल्या जाते. Either consumer price index, wholesale price index किंवा पर्सनल कन्झम्पशन एक्सपेंडिचर. जसं युएसए मध्ये हे वापरल्या जातं, इंडियामध्ये आपण सीपीआय वापरतो आणि काही ठिकाणी इंडियामध्ये कधी होलसेल प्राइस इंडेक्स वापरल्या जातं लॉंग टर्म मध्ये आणि शॉर्ट टर्म मध्ये आपण वापरतो, बरोबर आहे. आता कन्झ्युमर प्राइस इंडेक्स जे आहे म्हणजे कन्झम्पशन करणारं, कन्झ्युमरने कन्झ्युम करणारं, त्यामुळे इथे ज्या वस्तू आहेत त्या कन्झ्युमर सातत्याने ज्या कन्झ्युम करतात रेग्युलर याच्यावर, त्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत, त्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे या वस्तूंमुळे जेव्हा किंमत वाढ होते तेव्हा ते कुठे होते? रिटेल स्तरावर होते, किरकोळ याच्यावर, किराणा दुकानावर होते. लोक किराणा दुकानावर घ्यायला जातात, म्हणतात अरे लई महाग झाली बाबा, है ना. म्हणजे किराणाशी रिलेटेड आहे, रिटेल फॅक्टरशी रिलेटेड आहे, म्हणून याला किरकोळ किंमत वाढ किंवा retail inflation सुद्धा म्हणतात. आणि त्याला दुसरं नाव आहे हेडलाईन सीपीआय. त्याला दुसरं नाव आहे हेडलाईन सीपीआय. म्हणजे हेडलाईन inflation ला तुम्ही retail inflation consumer price इंडेक्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणू शकता आणि हेडलाईन सीपीआय सुद्धा म्हणू शकता. आता गंमत अशी आहे की याची होते बोंबा बोंब, याची होते बोंबा बोंब, म्हणून याला आपण काय म्हणतो? Top line inflation. दुसरं असं की टॉप लाईन म्हणजे आवाज होते, खडखड होते. आता इन जनरल जर आपण समुद्र पकडला तर समुद्रामध्ये कुठे खडखडाट येते? वर. लाटा कुठे असतात? वर. त्या खडखडाट, समुद्र खवळलाय. समुद्राच्या आतमध्ये बघितलं तर इथं शांत असं शांत मुवमेंट होत असते, वर मला खडखड खडखड. तर हा खडखडाट जो आहे हा म्हणजे headline inflation, बोंबा बोंब, म्हणून याला आपण काय म्हणतो? टॉप लाईन, वरची लाईन, वर आहे टॉप लाईन, याला काय म्हणतो? टॉप लाईन, बरोबर आहे? क्लिअर, लक्षात आलं? खाली मात्र शांतता आहे, तेही होतच आहे पण शांतता आहे. आता इथे बघा, सर्वच वस्तू आणि सेवा जर आपण म्हटलं, सर्वच वस्तू आणि सेवा या गृहीत धरल्या आहेत, एकूणच धरला आहे, म्हणून याला overall inflation सुद्धा म्हणतात, याला overall inflation सुद्धा म्हणतात. तर हेडलाईन inflation ला आपण काय म्हणूया? Retail inflation.
है ना, retail inflation, त्यांना headline C P I, overall inflation, top line inflation. Clear? Okay. तिथंच आता core inflation जर बघितलं तर it is a long term trend, दीर्घकालीन कल सुद्धा म्हणतात. लॉंग टर्म आहे, निरंतर चालणारी आहे, निरंतर चालणारी आहे, होणारच आहे, बरोबर आहे, राईट. भविष्यातील आहे. Actually it forecast the future inflation, काय राहणार आहे बाबा हे लगेच हे सांगू शकतं, म्हणून फ्युचरिस्टिक inflation आहे, भविष्यकालीन किंमत वाढ आहे ही. आणि सोबतच ही inflation असं आहे जे अन्न गृहीत धरत नाही, नॉन फूड आहे, but it focus on the manufacturing, उत्पादन, म्हणून याला विना अन्न उत्पादन किंमत वाढ सुद्धा म्हणतात. याला काय म्हणतात? विना अन्न उत्पादन किंमत वाढ किंवा non volatile inflation, non volatile inflation असं सुद्धा या याला म्हणतात. आलं का नाही लक्षात? आता तुम्ही जर लक्षात घ्याल तर इथे होते बॉम्ब, इथे मात्र शांतता आहे, समुद्रातील आतमधली शांतता पण निरंतर चालणारी आणि निरंतर चालणारी आहे, आणि म्हणूनच याला काय म्हणतो, सुमडीमध्ये चालणारी आहे, म्हणून याला underlying inflation. याला काय म्हणतो आपण? अंडरलाईन, खालची लाईन ही आहे टॉप लाईन आणि ही आहे underlying inflation, अंतर्निहती निहरित महागाई. क्लिअर? ही फाउंडेशन आहे, बेस आहे, फाउंडेशन आहे, बेस आहे, बिलकुल हा चालणारा निरंतर inflation चा प्रवास आहे, म्हणून याला बेसलाईन inflation सुद्धा म्हणतात. क्लिअर? लक्षात आला दोघांना काय म्हणतात ते? ठीक आहे. आता आपण इन जनरल यांची कम्पॅरेटिव्ह आस्पेक्ट जे आहेत, कम्पॅरेटिव्ह हे समजून घेऊया. headline inflation कसं आहे? टेम्पररी स्पाइक, टेम्पररी तात्पुरता आहे, because of the seasonal influence, seasonal factor आहेत, हंगामी फॅक्टर आहेत किंवा एक्सटर्नल फॅक्टर आहेत, एक्सटर्नल फॅक्टर आहेत, है ना. युद्ध चालू आहे, एखाद्या देशाने काहीतरी टॅक्स लावून दिला आहे, जसं युएसए ने आता लफडे करून ठेवले आहेत, रशिया युक्रेन वॉर सुरू आहे, त्याच्यामुळे होणारे स्पाइक आहेत. आता रशियन युक्रेन वॉर का आजन्म राहणार आहे का? किंवा युएसए एवढी जे बदमाशकी करत आहे, है ना, टॅक्स वाढवेन, टॅरिफ लावीन, हे ते धंदे करत आहे, नेहमी राहणार आहे का? परमनंट नाही, काही काळापुरता, काही लॉंग टर्म थोडंसं राहू शकतं किंवा शॉर्ट टर्म, पण हे टेम्पररी आहे. हे मात्र निरंतर आहे, permanent change in the prices. एकदा स्पाइक झाली अशी की स्पाइक झाल्यावर ती सरळ या अशी खाली येते का किंवा इथे येते का? नाही, हे स्पाइक झाल्यावर कुठेतरी मधात स्थिरावते, मधात स्थिरावते आणि ती बेस करते नॉन स्टॉप परमनंट लेवलवर, म्हणून याला म्हणतो परमनंट चेंजेस जेव्हा असतील core inflation. In general businessman जे आहेत, जेव्हा headline inflation असते ना, तेव्हा विचार करतात की बाबा हे किती दूरपर्यंत चालणार आहे, जास्त चालणार आहे का दोन तीन वर्ष की दोन चार महिन्यातच संपणार आहे, हा अंदाज घेतात. आणि म्हणून इथे सहसा प्राइजेस काय करतात, ते होल्ड करून ठेवतात.
है ना, वाढवायचं का ते विचार करतात. तर काय करतात? प्रॉफिट थोडा कमी करतात, प्राइस वाढवत नाही. इथे प्रॉफिट लॉस करतात थोडासा. इथे काय करतात? प्रॉफिट लॉस करून घेतील, कारण किमती वाढवल्या तर मग पुन्हा अडचणी येऊ शकतात, मागणीमध्ये घसरण होऊ शकते आणि म्हणून काय करतात, इथे ते होल्ड करून ठेवतात, थोडा लॉस करतात. पण जेव्हा core inflation आहे ते लॉंग टर्म राहणार आहे, आता काय सतत लॉस लॉस करणार आहेत का? नाही. मग ते प्राइस चेंज करतात, पण स्ट्रॅटेजिकली स्ट्रॅटेजिकली किती वाढवायची जेणेकरून आपलं प्रॉफिट निरंतर राहील आणि मागणीमध्ये काही फटका पडणार नाही. ते इथे स्ट्रॅटेजी बनवायची असेल लॉंग टर्म तर core inflation बघतात कोण? बिझनेसमॅन. बिलकुल ऑब्व्हियसली तसंच पॉलिटिकल इम्पॅक्ट आहे. हेडलाईनचा पॉलिटिकल इम्पॅक्ट जबरदस्त पडते. पॉलिटिक्स तशी सेन्सिटिव्ह आहे. It related with the people sentiment, लोकांच्या सेंटिमेंटवर आहे. लोक बैताड राहतात, त्यांना लॉंग टर्म शॉर्ट टर्म काही समजे नाही, है ना. इमिडिएट इमिडिएट बेनिफिट त्यांना जास्त आवडते, इमिडिएट लॉस त्यांना फटका असा जबरदस्त हलून जातात. पब्लिक पब्लिक काय सेंटी आहे, सेंटी. आता सेंटी असले तर पडते पॉलिटिकल इम्पॅक्ट. कधी कधी सत्ता परिवर्तन सुद्धा झालेलं आहे भारतामध्ये केवळ महागाईच्या याच्यावर. तर महागाईच्या याच्यापेक्षा अजून भलते सलते प्रभाव आहे पडते लोकांवर, ते तर विचारू करू नका, ठीक आहे. पण लोकांवर महागाईचा प्रभाव पडते आणि मग तो पॉलिटिकली इन्फ्लुएन्स्ड होऊन जाते. इथे मात्र हा जास्त परिणामकारक पडत नाही, कारण की हा इन जनरल व्हिज्युअलाइज्ड होत नाही. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण बघूया डेव्हलपिंग कंट्री, भारतासारख्या देशामध्ये जर बघितलं तर हेडलाईन inflation ला फोकस करायला पाहिजे की core inflation ला? आपण बघितलं लॉंग टर्म राहते तर इन जनरल आपण काय विचार करू लॉजिकली, नाही बाबा core inflation लक्ष द्यायला पाहिजे, कारण लॉंग टर्म पॉलिसी असते, मॉनिटरी पॉलिसी वगैरे. पण भारत हा देश कसा आहे? भारत विकसनशील आहे आणि विकसनशील देशामध्ये आपल्याला काय दिसते की जेवढ्या व्होलाटाईल गुड्स आहेत, व्होलाटाईल सर्व्हिसेस आहेत, अस्थिर राहणाऱ्या, त्याचा भरणा जास्त राहतो आणि लोकांवर फटका पडला की लोक एवढे सेंटी राहते डेव्हलपिंग कंट्रीचे, अर्धे बैताळ, तर त्याच्यामुळे होते प्रॉब्लेम. आणि म्हणून पॉलिसी मेकर्स डेव्हलपिंग कंट्रीचे पर्टिक्युलरली नॉन व्होलाटाईल तर फोकस नाही, पण व्होलाटाईलवर जास्त फोकस करतात. आता आपण कंपॅरिझन बघूया. तर विकसित राष्ट्र आणि विकसनशील राष्ट्रामध्ये व्होलाटाईल ज्या वस्तू आहेत, फूड अँड फ्युल, यांचा भरणा कसा आणि त्याच्यामुळे त्यांनी पॉलिसी मेकिंग कशी करायला पाहिजे. तर विकसित राष्ट्रामध्ये इन जनरल Volatile ज्या गुड्स आहेत त्या दहा ते पंधरा टक्के आहे टोटल कन्झम्पशनच्या. कन्झम्पशन जे बास्केट आहे म्हणजे सीपीआय जो आहे त्याच्या दहा ते पंधरा टक्के. परंतु डेव्हलपिंग कंट्रीमध्ये आपल्याला किती दिसते? तीस ते चाळीस, त्याच्यावरही. बघा आपण कम्पॅरेटिव्ह बघूया. हा आहे अमेरिकेचा डाटा. तर food and beverage fourteen point five percent, भारतामध्ये food and beverage forty five point eighty six. Bharat नुसता खादाड खात राहते, चरत राहते. डेव्हलपमेंटचे साईन आहे, डेव्हलपमेंटचे साईन. एखादा देश विकसित का अविकसित किंवा विकसनशील कसा समजावा? तर जसा जसा माणूस विकसित होत जातो तसं तसं त्याच्या अन्नावरचा खर्च कमी होतो आणि इतर खर्च वाढतो. इथे अन्नावरचा खर्च रोजचं ढोसाचं चालू पंचेचाळीस forty five point eighty six, इथं केवळ फोर्टीन पॉईंट फाईव्ह. अजून त्यात अजून add fuel and light six point eighty four percent. मग दोघांचा किती? आपण पन्नास टक्क्याच्या जवळपास. आपण कोणतं राष्ट्र आहोत? विकसनशील. मग विकसनशील राष्ट्रामध्ये व्होलॅटाईल गुड्स अँड सर्व्हिसेस याचा इन्फ्लुएन्स जास्त असतो आणि म्हणून आपल्या इथे रिझर्व्ह बँक जी आहे ती हेडलाईन inflation ला फोकस करते. ती कशाला फोकस करते? हेडलाईन inflation ला, core inflation, कारण पॉलिटिकली हे अधिक सेन्सिटिव्ह आहे. लक्षात आलंय का? आयडिया क्लिअर झाली का? क्लिअर झाली? ओके, मला वाटतं समजलं असेल तुम्हाला हेडलाईन आणि core inflation, त्याचं क्लासिफिकेशन, डिफरन्सेस, है ना? क्लिअर? अभ्यास करताय, मग अभ्यासासाठी ऑल the best.